नमस्कार, मी प्रवीण माने या लाईव्हवरती लाईव्हला स्वागत आहे सर्वांचे. मावळा सह्याद्रीचा आपले सहर्ष स्वागत करत आहे सर्वांचे. या लाईव्हवरती लाईव्हला स्वागत आहे सर्वांचे.
या लाईव्हवरती लाईव्हला स्वागत आहे सर्वांचे. सीसीवरती कोण आहे त्यांनी या खाली आणि मेसेज करा. नमस्कार सविताताई, कशा आहात? राधे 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 राधे, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ, श्री रामदास स्वामी समर्थ. सविताताई, चहा वगैरे झाला का नाही? लाईक दोन, धन्यवाद. हो, नमस्कार, शुभ सकाळ. तुम्हाला पण नमस्कार, शुभ सकाळ ताई. कशा आहात? बी एम दादा कुठे आहेत? झोपलेले आहेत. नमस्कार. या लाईव्हवरती लाईव्हला स्वागत आहे सर्वांचे. भाऊ, आज मी आत्ताच उठले आहे. हो का? आज रविवारची सुट्टी असेल ना? बी एम दादांना पण सुट्टी असेल बहुतेक. पाऊस आहे का तुमच्या इथे? आमच्या इथे सकाळपासूनच चालू आहे आज.
आत्ता बंद झालाय थोडासा. राधे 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 राधे. आणि मी आता पंधरा पंधरा वीस मिनिटच लाईव्ह जाणार आहे. दोन नंबर लाईक डन कोण आहे कमेंट करा. राधेश्याम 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 राधेश्याम. नमस्कार बाजीराव दादा, कसे आहात? काल रात्री दहा वाजता एका मुलीने फोन केला आणि म्हणाली कविता बोलते. मी म्हणालो पूर्ण येत असेल तरच बोल. काय चुकलं माझं? स्टुपिड म्हणाली राव. कविता बोलते म्हणले म्हणून का? आज सुट्टी असेल ना भाऊ? हो, आज सुट्टी आहे. खंडोबाच्या नावाने चांग भलं, खंडोबाच्या नावाने चांग भलं. आज सुट्टी पण आहे, पण थोडं स्टील आणायला जायचंय पनवेलला दहा वाजता. नातं जगाला दिसावं हे महत्त्व नाही. नातं जगाला दिसावं हे महत्त्वाचं नाही, ते हृदयात जपलं जावं हेच महत्त्वाचं. आयुष्यमान दिन दा बरे दादा बोलतात. नमस्कार, स्वागत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
शंकरराव नंदीवाले आले, त्यांचे पण स्वागत आहे लाईव्ह वरती. कुछ लोग हमारे इतने शुभचिंतक होते हैं कि हमारा शुभ होते देख उनको चिंता होने लगती है. वासुदेव हरी हरी राम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. सविताताईंचा सपोर्टिव्ह कमेंट. सुधीर सुधारलेले दादांचे स्वागत आहे. रावणाने सोन्याची लंका बांधली पण कधी स्टेटस नाही ठेवला आणि आता वांग्याची भाजी केली तरी स्टे स्टेटस वर लावतात. बरोबर. जय शिवराय, जय शंभूराजे. माऊली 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 माऊली. सविताताईंचं सपोर्टिव्ह कमेंट. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. फत्तेराव झुंझारकर दादांचे स्वागत आहे. एक भुलवणारी भूलथापा. आयुष्याची आयुष्याची जगत आहे. माहीत आहे जेव्हा जाग येईल समोरच काही नसेल. विठ्ठल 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 विठ्ठल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सविताताईंचा सपोर्टिव्ह कमेंट. धन्यवाद. सावळाराम घनश्याम नगरकर दादांचे स्वागत आहे. बायकोची हाईट नवऱ्यापेक्षा कमीच असली पाहिजे, कारण बायकोचं डोकं वर करून बोल बोलली पाहिजे, नवऱ्याने मान खाली घालून ऐकले पाहिजे. राधेश्याम राधेश्याम राधेश्याम.
संजीव कडकनाथ वळवळे दादांचे स्वागत आहे. भाकरी सुद्धा दोन्ही बाजूने भाजली तरच छान लागते. त्याचप्रमाणे जीवनात ही नाती दोन्ही बाजूने भिजवली तरच चांगली राहतात. बरोबर. बरोबर आहे दादा. बसप्पा बारा भानगडे दादांचे स्वागत आहे. प्रोफाईल लॉक लॉक ठेवून फ्रेंड रिक्वेस्ट टाकणं म्हणजे कांदा फोडायचा कार्यक्रमाला बोलावलं बोलावून नवरी न दाखवण्याचा सारखे आहे. बसप्पा बारा भानगडे. माना श्री प्रवीण भाऊ, रामराम आणि शुभ सकाळ. शुभ सकाळ. बर, फेस लाईव्ह दाखवू का? कॅमेरा नाही चालत हो यश माझा. बोला.
प्रभाकर भाऊ आणि तुम्ही लाईव्ह एकाच वेळी चालू केला आहे, त्यामुळे आमचीच पंचायत होत आहे. मला माहिती नाही प्रभाकर दादांनी चालू केले ते. मी बघितलं पण नाही. हा, मी प्रभाकर दादांना बोललो होतो सात वाजता लाईव्ह चालू करेन, पण मी उठलो आठ वाजता, त्यामुळं लेट झालं. मी आता थोडा वेळ आहे, फक्त एक पाच दहा मिनटं, पाच मिनटं. मी पाच मिनटात जाणार आहे पनवेलला, स्टील आणायचं आहे ना. फक्त स्टील आणून साईडवरती टाकणार आणि मग येणार. मग पूर्ण वेळ सुट्टीच आहे मला. सविता ताईंचा सपोर्टिव्ह कमेंट, धन्यवाद. तर वीस मिनटं पूर्ण झाली की मी लाईव्ह बंद करणार आहे. तशी मला नऊ वाजता चालू करायची होती लाईव्ह, पण ते नऊ वाजता मी जरा सेटिंग करत बसलो होतो, ते सेटिंगच नाही झाली व्यवस्थित. धन्यवाद सविता ताई सपोर्टिव्ह कमेंटसाठी. मेसेज करा. मेसेज थांबलेत वाटतं. कमेंट करा.
एक मिनिट आहे फक्त आता. बारीकराव धैर्यशील मैदान मारे दादांचे स्वागत आहे. माणसाने मनात काही ठेवू नये, नाहीतर डोक्यावर परिणाम होतो. बरोबर आहे दादा. हैबतराव पंजाबराव मान मानकापे दादांचे स्वागत आहे. नेहमी तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा आणि हे करूनही लोक तुमची कदर करत नसतील तर तो त्याचा दोष आहे, तुमचा नाही. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा. चला तर बाय बाय सर्वांना. सविताताई बाय बाय, बी एम दादा बाय बाय. नंतर भेटतो. मला जरा स्टील आणायला जायचं आता पनवेलला. मी बंद करतो, नंतर भेटतो.